सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचं ट्रेडिंग सेशन खूप जबरदस्त आणि खूप महत्वाचं होतं. आजच्या ट्रेडिंग सेशनला परत एकदा मार्केटचं सेलिंग जे आहे ते थोडंफार तुम्हाला थांबताना दिसून आलं आहे. निफ्टी इंडेक्स असेल, सेन्सेक्स आहे, हे थोडेफार पॉझिटिव्ह क्लोजिंग जे आहे ते आजच्या ट्रेडिंग सेशनला परत देत आहेत. पण मित्रांनो, मार्केटमध्ये जो गेम सुरू आहे, जे मार्केटमध्ये इनसाइड स्टोरी बनत आहे ना, ती खूप खतरनाक असलेली तुम्हाला दिसून येते. पाठीमागच्या काही दिवसापासून मार्केट सकाळच्या ट्रेडिंग सेशनला थोडं वोलाटाईल राहतं, त्यानंतर मार्केटमध्ये मिड पॉईंटला एक जबरदस्त हायर साईडला रॅली येते. पण ही जी रॅली हायर साईडला येते ना, ती सेकंड हाफमध्ये जवळपास पाठीमागच्या दोन ते तीन ट्रेडिंग सेशन पासून पूर्णपणे फिझल आउट होताना दिसून आले. पाठीमागच्या तिन्ही ट्रेडिंग सेशनला मार्केट हायर साईडला गेले, पण मार्केट हायर साईडला बिलकुल सस्टेन होत नाही. मार्केटचं क्लोजिंग जे आहे ते रेडमध्ये येताना दिसून येत आहे. मित्रांनो, हा मार्केटच्या दृष्टीनं खूप इम्पॉर्टंट मेसेज आहे. ऍज अ इन्व्हेस्टर म्हणून तुम्हाला याच्याकडे बघणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, मार्केटचा अभ्यास करत असताना, मार्केटला समजून घेत असताना जिओपॉलिटिकल फ्रंटवरती काय सुरू आहे, त्याचबरोबर स्टॉक स्पेसिफिक ऍक्शन काय सुरू आहे हे देखील समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि मार्केटला समजून घेत असताना मार्केटमध्ये किती स्ट्रेंथ आहे हे देखील समजून घेणं खूप गरजेचं आहे. आजच्या ट्रेडिंग सेशनला जर तुम्ही निफ्टी इंडेक्स असू द्या, बँक निफ्टी इंडेक्स असू द्या, सेन्सेक्स असू द्या, कुठलाही इंडेक्स जर बघितला, ऍडव्हान्स डिक्लाइन रेशो जो आहे, ज्याला गेनर आणि लुझर असं देखील आपण म्हणतो, आज निफ्टी इंडेक्समध्ये तेवीस स्टॉक पॉझिटिव्ह क्लोज होताना दिसून आले, ऑलमोस्ट ट्वेंटी सेव्हन स्टॉक रेडमध्ये क्लोज होताना दिसून आले. याचा अर्थ काय, मार्केटमध्ये बुल आणि बिअर यांच्या दरम्यानची फाईट सुरू आहे ना, ती फिफ्टी फिफ्टी पर्सेंटेज असल्याचे दिसून येते. आणि आज जे काय निफ्टीचं पॉझिटिव्ह क्लोजिंग तुम्हाला थोडंफार होताना दिसून आले ना, यामध्ये कुणी सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युशन केलं तर त्यामध्ये ऑटोमोबाईल स्टॉकमध्ये खूप मोठी इनसाइड स्टोरी बनते. पाठीमागच्या दोन ट्रेडिंग सेशन पासून जर बघितलं तुम्ही तर मार्केटमध्ये जरी सुट्टी असली तरी मार्केटमध्ये न्यूज खूप मोठ्या ऑटोमोबाईल सेक्टरच्या संदर्भात आल्या. बऱ्याच ऑटोमोबाईल कंपनींनी जीएसटी मध्ये जो बेनिफिट आहे तो कस्टमर पर्यंत पास ऑन करायचं डिक्लेअर केलं. बऱ्याच कंपन्यांनी त्यांच्या कारच्या किमती डिक्लेअर केल्या, त्यामध्ये किती टक्क्याची घट होणार आहे, किती रुपयांपर्यंत आम्ही बेनिफिट देतोय. काही कंपन्यांनी एक लाखांपासून अडीच लाखांपर्यंतची सवलत या ठिकाणी जीएसटीच्या माध्यमातून देण्याचं डिक्लेअर केलं. आणि त्याचमुळं आजच्या ट्रेडिंग सेशनला ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये एक खूप ब्रेकिंग आणि खूप स्ट्रॉंग अशी इनसाइड स्टोरी बनताना दिसून आले. आणि जसं पंधरा ऑगस्टला पंतप्रधानांनी जीएसटीचं अनाउन्समेंट केलं रिफॉर्मचं, तेव्हापासून एफएमसीजी सेक्टर आणि ऑटोमोबाईल सेक्टर हे मार्केटमध्ये लिडिंग सेक्टरमधून उभारताना तुम्हाला दिसून आलंय. त्यामध्ये ऑटोमोबाईलचा जर विचार केला तर आयशर मोटार असेल, त्याचबरोबर बजाज ऑटो असेल, मारुती असेल, टाटा मोटर्स असेल, एम एन एम असेल, या स्टॉकमध्ये जबरदस्त रॅली जी आहे ती आज येताना दिसून आले. दुसऱ्या बाजूला I T सेक्टरचा जर विचार केला ना मित्रांनो, तर I T sector अजून पण खूप प्रॉब्लेममध्ये येताना दिसून येते. I T सेक्टरमध्ये आपल्याला अपेक्षित मोमेंटम जो आहे तो मार्केटमध्ये तयार होत नाही. आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर सर्वात जास्त सेलिंग मार्केटमध्ये कुठं असेल तर ते I T सेक्टरमध्ये आहे, फार्मा सेक्टरमध्ये आहे, थोडंफार एफएमसीजी सेक्टरमध्ये देखील आज लॉंग अनवाइंड होताना दिसून आले.
एनर्जी सेक्टरमध्ये देखील प्रॉफिट बुकिंग आहे. अदरवाईज ऑटोमोबाईल सेक्टर जर सोडलं आणि सिमेंट सेक्टर जर सोडलं तर बाकीच्या सर्व सेक्टरमध्ये कुठेही हालचाल नाहीये, पूर्ण स्टेबल आहे. आता मित्रांनो बघा, मार्केटमध्ये सर्वात मोठी इनसाइड स्टोरी जी तयार होते ना, मला वाटतं की मार्केट कुठं ना कुठे ह्या गोष्टीला सेन्स करत असण्याची शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात ऑलरेडी स्टेटमेंट आलेत आणि पाठीमागच्या आठ ते दहा दिवसापासून तुम्ही भारताचा मेन स्ट्रीम मीडिया जर काळजीपूर्वक बघत असाल ना, तर नितीन गडकरीच्या सोबत, त्यांच्या एका कंपनीच्या सोबत सातत्यानं युट्यूबला असेल, टीव्हीच्या माध्यमातून व्हिडिओ आहेत, ई ट्वेंटीच्या माध्यमातून त्यांची जी कंपनी आहे इथेनॉलचं सेलिंग करते आणि त्यामुळे त्यांना खूप मोठा बेनिफिट होतोय. त्यांच्या स्टॉकना पाठीमागच्या एक वर्षामध्ये मल्टी बॅगर रिटर्न्स दिले. ही जी स्टोरी ज्या टायमाला क्रिएट होते ना, हे खूप महत्वाचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. एकतर भारतातली ऑइल लॉबी त्याच्या पाठीमागे आहे असं म्हणतात आणि दुसरं असा पण एक व्ह्यू सध्या पुढे येतोय, सप्टेंबरच्या मिड पर्यंत आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान जे आहेत ते पंच्याहत्तर वर्षाचे होतील आणि ते ज्यावेळेला सत्तेमध्ये आले किंवा मेन राजकारणामध्ये आले राष्ट्रीय पातळीवरती, त्यांना त्यांनी पद्धतशीर काय केलं, बाजूला सरलं आणि ते मेन राजकारणामध्ये आले आणि पूर्ण भाजपचे सूत्र त्यांनी स्वतःच्या हातात घेतले. आता ते पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत, मग त्या पार्श्वभूमीवर ते राजकारणातून निवृत्ती घेणार का, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. आणि मला वाटतं की मार्केट कुठं ना कुठं त्या न्यूजला सेन्स करण्याचा प्रयत्न करते आणि त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनच कुठं ना कुठं नितीन गडकरीचं डॅमेज या देशामध्ये होताना दिसून येत आहे. मित्रांनो, आपला विषय राजकारणाशी संबंधित नाहीये, पण अर्थकारण आणि राजकारण याचा खूप जवळचा संबंध आहे आणि मला वाटतं की कुठं ना कुठं या गोष्टीला देखील मार्केट सेन्स करण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्ही जर हिस्टॉरिकल बघायचं झालं तर पाठीमागच्या जवळपास शंभर वर्षाचा इतिहास असा आहे, सप्टेंबर महिना हा मार्केटसाठी इतका अनुकूल असत नाहीये, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आता मान्य पाठीमागच्या एक वर्षापासून इंडियन इक्विटी मार्केटमध्ये सेलिंग सुरू आहे, मार्केटमध्ये म्हणावे अशी स्ट्रेंथ नाहीये, हा मुद्दा जरी आपण विचारात घेतला तरी देखील सप्टेंबर महिना इतकं पॉझिटिव्ह जाताना दिसून येणार नाही. आणि त्यात परत हा राजकीय इव्हेंट मे बी कशा पद्धतीच्या डेव्हलपमेंट होतात, त्यामध्ये कशा पद्धतीच्या गोष्टी घडतात यावर देखील लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, सध्या ना आर्टिफिशियल इंटेलिजन्सी ए आय वरती प्रचंड मोठ्या प्रमाणात पूर्ण जगामध्ये घमासान सुरू आहे. पूर्ण जगाचं अर्थकारण, समाजकारण हे सर्व मोठ्या प्रमाणात येणाऱ्या दिवसात बदलणार आहे. आणि भारतातली एक कंपनी आहे मित्रांनो, नेट वेब टेक्नॉलॉजीज. या स्टॉकमध्ये पाठीमागच्या पाच दिवसात किती टक्के रॅली आली असेल मित्रांनो, अक्षरशः तुम्ही शॉक व्हाल. मी ज्यावेळेला ह्या कंपनीचा स्टडी केला, डेटा अनालाइज केला, पाठीमागच्या पाच ट्रेडिंग सेशनमध्ये या स्टॉकमध्ये जवळपास पन्नास टक्क्याची धुवाधार रॅली आली आहे. मित्रांनो, या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये ज्या डेव्हलपमेंट होत आहेत, ज्या न्यूज येत आहेत, ते मी तुमच्यापर्यंत फक्त पोहोचवतोय. त्या संदर्भात इन्व्हेस्टमेंट करायचं किंवा न करायचं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्ही स्वतः त्या संदर्भात रिसर्च करा किंवा तुमचे जे इन्व्हेस्टमेंट ऍडवायझर असेल त्यांच्यासोबत चर्चा करून त्याचा निर्णय घेऊ शकता. आता मित्रांनो, भारताचा जर विचार केला ना तर ए आय मिशनच्या अंतर्गत सार्वजनिक ए I infrastructure उभा करण्याचं एक खूप मोठी ऑर्डर जी आहे ना नेट वेब या कंपनीला मिळालेली आहे. आणि या ठिकाणी ही ऑर्डर मिळाल्यामुळं या स्टॉकमध्ये पाठीमागच्या काही दिवसांना खूप मोठी रॅली येताना दिसून येते आणि एफ I twenty सेव्हनच्या मिड पर्यंत किंवा F Y twenty six twenty seven पर्यंत हा प्रोजेक्ट जो आहे तो पूर्ण होईल असं सांगितलं जात आहे. आणि मित्रांनो, ही कंपनी सध्या ए आय टेक्नॉलॉजीवरती खूप मोठ्या प्रमाणात अग्रेसिव्ह काम करत असल्याचे तुम्हाला दिसून येते. आणि या कंपनीचं जर अर्निंग बघितलं तर त्यामध्ये प्रॉफिटमध्ये टू एक्स ग्रोथ झाले, इव्हन ऑपरेटिंग प्रॉफिटमध्ये देखील एकशे दोन टक्क्याची इयर ऑन इयर ग्रोथ नोंदवण्यात आली आहे. त्याचबरोबर ए आय सिस्टमच्या माध्यमातून जो त्यांचा बिझनेस येतोय ना, त्यातल्या ऑपरेटिंग इन्कम मध्ये देखील ट्वेंटी नाईन पर्सेंटची वाढ आहे आणि त्यातला जो रेव्हेन्यू आहे इयर ऑन इयर तीनशे टक्क्याचं वाढलंय. म्हणजे तुम्ही कंपनीचं बिझनेस मॉडेल आणि रेव्हेन्यू ब्रेकअप जर केलं तर फक्त ए आय मधून येणारा रेव्हेन्यू हा तीनशे टक्क्यांनी इयर ऑन इयर वाढताना दिसून आलाय. म्हणजे ह्याचाच अर्थ काय होतोय, ही कंपनी ए आय टेक्नॉलॉजीमध्ये भारतामध्ये अग्रेसिव्ह प्लेअर म्हणून पुढे येताना दिसून आलाय आणि याचमुळे या स्टॉकमध्ये पाठीमागच्या काही दिवसापासून एक प्रचंड मोठी रॅली येताना दिसून. त्याचबरोबर मित्रांनो, हो का, सरकारी पातळीवरती वेगवेगळे प्रयत्न सुरू असतात उद्योगांना मदत करण्यासाठी आणि त्याचाच भाग म्हणून भारत सरकारनं अजून एक खूप महत्वाचा निर्णय आज डिक्लेअर केला होता. विशेषतः भारतामध्ये जे स्टील आयात होतं ना त्यावरती एक सेफगार्ड ड्युटी लावली जाते आणि ही सेफगार्ड ड्युटी ऑलरेडी पूर्वीपासून सुरू आहे. ती दोन हजार पंचवीस आता सप्टेंबरमध्ये संपणार होती, पण सरकारनं काय केलं, त्यावरती तीन वर्षाची मुदत वाढ दिलेली आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. यामुळे आपल्या देशातील स्टीलचे जे उत्पादक आहेत ना त्यांना जवळपास नऊ टक्के किमतीमध्ये बेनिफिट होणं अपेक्षित आहे. आणि याचमुळे मित्रांनो या ठिकाणी आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघितलं तर टाटा स्टील सारख्या स्टॉकमध्ये तीन टक्क्याची जोरदार रॅली येताना दिसून आली. हा स्टॉक फिफ्टी टू वीक हायला देखील जाताना तुम्हाला दिसून आला. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी मार्केटमध्ये घडत आहेत. पण मित्रांनो ह्या सेक्टरसाठी किंवा ह्या स्टील सेक्टरचा जर विचार केला तर एक टेलविंड जे आहे ना ते खूप महत्वाचं आहे आणि त्याचा बेनिफिट त्याचा बेनिफिट जो आहे तो मेटल सेक्टरला होताना दिसून आलाय. चायनामध्ये पाठीमागच्या काही दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणावर जे स्टीलचे प्लांट आहेत तिथलं उत्पादन कमी होते आणि इव्हन काही प्लांट देखील बंद होत आहेत. म्हणजे याचा अर्थ ग्लोबल सप्लाय जो आहे स्टीलचा तो कमी होताना दिसून आलाय. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील स्पर्धा कमी होणार आहे आणि यामुळं आपल्या भारतातील जे स्टील उत्पादक प्लेअर आहेत यांना याचा बेनिफिट जो आहे तो होताना दिसून आलाय. मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनला जे I T सेक्टरमध्ये धुवाधार तेजी दिसून आली, ह्या तेजीच्या पाठीमागं सर्वात महत्वाचं कारण काय, एक तर जीएसटी मध्ये मोठ्या प्रमाणात सवलत आहे. आता येणाऱ्या दिवसात फेस्टिवल सीझनला सुरुवात झाली आहे, गणपतीपासून आपल्या एकदा फेस्टिवल सीझनला सुरुवात होते. आता दसरा असेल, दिवाळी असेल, खूप सारे सण येणार आहेत. त्यामुळं या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सेल होणं अपेक्षित आहे. ईव्ही मध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ होणं अपेक्षित आहे. आणि ह्या सर्व गोष्टींमुळे आज I T मध्ये एक चांगली तेजी येताना दिसून आले. मेटलमध्ये देखील या ठिकाणी मोठी तेजी आपल्याला आज मार्केटमध्ये जे आहे ते येताना तुम्हाला दिसून आले. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. म्हणजे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी मार्केटच्या संदर्भात विचारात घेणं गरजेचं आहे. त्या मार्केटमध्ये सर्व इनसाइड गोष्टी घडत आहेत यावर देखील लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, विशेषतः ब्रॉडर मार्केटचा जर विचार केला इंडियाच्या मार्केटचा, विशेषतः गोल्डमध्ये आज देखील जोरदार रॅली येताना दिसून आली. दुसऱ्या बाजूला जवळपास सोळा वर्षाच्या लोला क्रूड ऑइल ट्रेड करते. मग क्रूड ऑइल जर सोळा वर्षाच्या लोला ट्रेड करत असेल ना, तर पाठीमागच्या कमीत कमी पाच वर्षामध्ये जेवढे पेट्रोल डिझेलचे दर वाढले होते ते तरी कमी व्हायला पाहिजे, कमी व्हायला पाहिजे, पण तसे अजून कमी होताना तुम्हाला दिसून येत नाहीत. एंड ऑफ the day जर बघायचं झालं तर सेन्सेक्स फक्त पंच्याहत्तर शहात्तर पॉईंट पॉझिटिव्ह क्लोज होताना दिसून आलाय. निफ्टी इंडेक्समध्ये पण तीस बत्तीस पॉईंटची तेजी आहे. म्हणजे मार्केटमध्ये जी रॅली येते ही सेकंड हाफमध्ये फिजल आउट होते. त्याचा अर्थ मार्केट ज्या गोष्टीच्या अपेक्षा करते त्या गोष्टी अजून पण मार्केटमध्ये घडत नाहीयेत. मार्केटमध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं सेलिंग थांबणं अपेक्षित आहे, पण सेलिंग काही केल्या थांबत नाही. मार्केटला जे सध्या होल्ड करून ठेवण्याचं काम केलं आहे हे तुमच्या आणि माझ्यासारखे रिटेलर आणि डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, त्यामध्ये म्युच्युअल फंडचं खूप मोठं योगदान असलेलं तुम्हाला दिसून येतंय. आणि ह्या सर्व गोष्टीमुळे मार्केट जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी स्टेबल होताना दिसून येत आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हाला जर शेअर मार्केट शिकायचं असेल, शेअर मार्केटमध्ये स्विंग ट्रेडिंग करायचं असेल तर त्यासाठी आपलं प्ले स्टोअरला Bazaarbull ॲप आहे, ते देखील इन्स्टॉल करू शकता आणि तेथील कोर्स देखील तुम्ही चेकआउट करू शकता. धन्यवाद.